यांच्याकडून असं बक्षीस झालेलं आहे. जो कोणी चढाईपटू पहिला गुण मिळवण्याचा मान मिळवणार त्यासाठी शंभर रुपयाचं बहारदार बक्षीस, अडीचशे रुपयाचं बहारदार बक्षीस जाहीर होत आहे.
बाबू घाणेकर,
आणि ही
बाबू घाणेकर कृपया आपण व्यासपीठाकडे या.
धमाकेदार सुरुवात केली जाते आणि यानंतर दुसरे एक बक्षीस या ठिकाणी लागू होत आहे.
या ठिकाणी दत्ताराम फुटाळ यांना मी विनंती करतो की आपले मित्र रिक्षा व्यावसायिक श्री बाबू घाणेकर या ठिकाणी उपस्थित आहे, त्यांचं सुद्धा श्रीफळ आणि गुलाबपुष्प देऊन या ठिकाणी स्वागत आणि सत्कार करावा.
आदरणीय बाबू घाणेकर यांच्याकडून सुद्धा सुपर रेडचं दर्शन घडवणाऱ्या खेळाडूसाठी पाचशे दहा रुपयाचं बक्षीस जाहीर होत आहे. निश्चितच खेळाडूंना प्रेरित करण्यासाठी अशा प्रकारचा बक्षिसाचा वर्षाव करणारे आदरणीय बाबूदादा घाणेकर यांचं नाव अभिमानाने घेतलं जाते. दरम्यान पहिली चढाई अत्यंत चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी गुण घेतल्यानंतर पुन्हा एकदा रसिक आक्रमण करण्यासाठी तयार होतोय. मध्यरक्षकासाठी आपण पाहतोय या ठिकाणी आर्यन आणि सूरज घाणेकर.
त्याचप्रमाणे या कार्यक्रमासाठी दिनेश बावदाने हे सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचा सुद्धा मंडळाच्या वतीनं या ठिकाणी श्रीफळ आणि गुलाबपुष्प देऊन या ठिकाणी स्वागत करण्यात येत आहे. कृपया दिनेश बावदाने आपण
सुपर रेडचं दर्शन घडवणाऱ्या चढाईपटूसाठी पाचशे दहा रुपयाचं बहारदार बक्षीस करण चढाईसाठी. अत्यंत दमदार चढाई असते, एक चांगलं क्षेत्ररक्षण. दरम्यान यावेळी रामचंद्रजी तांदळे कुशिवडे यांच्याकडून पाचशे रुपयाची बहारदार देणगी त्यांनी या ठिकाणी सुपूर्द केली. थर्ड रेडचा इशारा आहे. त्याचबरोबर तनिष यादव यांच्याकडून दोनशे रुपयाची बहारदार देणगी या संपूर्ण कार्यक्रमासाठी आलेली आहे. हो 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 मिथिलेश एक जबरदस्त या कबड्डी खेळातला खऱ्या अर्थाने एक जादूगार संबोधला जातो, तोच हा चढाईपटू चढाईसाठी आहे. अफलातून चढाई असते, सुरेख चढाईच्या जोरावरती हाताच्या साहाय्याने गडी टिपण्याची कला अद्भुत असते. तोच मिथिलेश गुण घेऊन आपल्या संघासाठी उपयुक्त खेळी करतोय. आता मात्र कारण बंडा या वेळेला मित्रांनो एक जबरदस्त खेळी ज्याला खिंडार पडण्याची निश्चितच पावर दाखवली होती सूरज घाणेकर यांनी. थोडासा ऍडव्हान्स गेला, त्याला सपोर्ट सुद्धा चांगला मिळत नाहीये आणि पुन्हा एकदा करणची खेळी मात्र बहरते. तीन एक अशी दमदार सुरुवात केली जाते ती कुशिवडे जांगलदेव संघाकडून.
मिथिलेश एक अव्वल दर्जाचा चढाईपटू जो चांगल्या पद्धतीनं साथ देत असतो सदैव आर्यन याला, जो साथ देतो उत्तम प्रकारची तो सूरज घाणेकर याला. हो हो हो, अफलातून चढाईला पुन्हा एकदा प्रभावित करण्याचं काम, मात्र स्वतःचा बॅलन्स गमावला जातोय आणि मैदानाच्या बाहेर जावं लागतंय. आता मात्र तिन्ही एक चांगल्या प्रकारचे चढाईपटू, उत्तम दर्जाचे चढाईपटू मैदानाच्या बाहेर असताना रसिक लोंढे चढाईसाठी आहे. गेले कित्येक मैदान ज्यानं गाजवण्याचं काम केलं, उत्कृष्ट चढाईपटू, उत्कृष्ट. हो हो हो, अतिशय खोलवर जाण्याचा नतीजा मात्र भोगावा लागतोय. आपण पाहतोय रसिक सारख्या उत्तम दर्जाच्या खेळाडूला या ठिकाणी दोन्ही संघाकडे एक एक गुण विभागला जातोय.
गरज नव्हती.
पाच दोन अशी परिस्थिती. मात्र या अतिशय चांगल्या अशा परिस्थितीमध्ये आपण पाहतोय आपल्या मैदानावरती पुन्हा एकदा आपलं नाव गाजवण्यासाठी येतोय तो केदारनाथ क्रीडा मंडळाचा लाडका हिरा आर्यन. आर पारची लढाई असेल तेव्हा जर्सी क्रमांक अकरा आर्यन कडून बहादर खेळी होत असते. तीच खेळी या ठिकाणी मात्र होणं गरजेचं आहे. मध्यरक्षकासाठी आपण पाहतो या ठिकाणी प्रणय भागडे आणि आदित्य वनगे, आणि आता मात्र आदित्य वनगे चढाईसाठी असणार आहे. समोर चार खेळाडू, खूप कठीण आव्हान असतं गुण घेण्यासाठी, कारण आपण मित्रांनो पाहत असतो चार गडी ज्या वेळेला मैदानात त्या वेळेला मात्र अधिक प्रयास करावा लागतो, अधिक प्रयत्न करावा लागतो आणि खऱ्या अर्थानं कौशल्य आपल्यामधलं दाखवावं लागतं गुण मिळवण्यासाठी.
तू कबड्डी म्हणत नाही म्हणून मी कबड्डी म्हणत असतो इथं.
तेच कौशल्य या ठिकाणी दाखवणं गरजेचं आहे ते आदित्य वनगे याला. दरम्यान पुन्हा एकदा आर्यन चढाईसाठी असणार आहे. एक महत्वपूर्ण लढत, कारण जो संघ विजयशी खेचून आणणार, जो संघ विजयाचा मोहर आपल्या माथी लावणार तो संघ ठरणार ग्रँड फिनालेचा महामुकाबलेचा दावेदार. आणि त्याच्यामुळे एक संघर्षमय लढत या ठिकाणी संपन्न होतीये. जांगलदेव वर्सेस केदारनाथ क्रीडा मंडळ आंबतखोल. आदरणीय बाबूशेठ घाणेकर यांनी लावलेलं सुपर रेडचं बक्षीस पाचशे दहा रुपये बहादर बाबूशेठ यांना सलाम करतो, कारण अशा प्रकारच्या खेळाडूंचा खेळ अधिक चांगला होण्यासाठी दिल खुला दिल खुलासपणे लावलेलं हे बक्षीस, कारण अतिशय खोलवर जातोय बंटीच्या बाजूनं. आणि मित्रांनो या ठिकाणी पाहतोय करणचा एक बहादरपणाचा या ठिकाणी जबरदस्त नजराणा, कारण अतिशय खोलवर जातो. गुरुजी असतील, बांबाडे गुरुजी असतील, दिनेश भाई असतील, केदारनाथ क्रीडा मंडळाचे सन्माननीय अध्यक्ष सुशील दादा गुजर असतील, थर्ड रेडचा बजर सचिनजी फुटक असतील. आणि आता मात्र मरोया मरोच्या स्थितीमधून स्वतःला सावरायचं आहे, संघर्षमय परिस्थितीचा फायदा उठवायचा. आणि मित्रांनो हीच खरी कसोटी अंगात आणायची असते, कारण स्वतःला सिद्ध करण्यासाठी तीस सेकंद. वाव, एक लवली पॉइंट. या ठिकाणी मात्र एक सुंदर गुण घेतला जातोय, आपल्या संघासाठी अतिशय महत्वपूर्ण असं योगदान दिलं जात आहे.
करण पंडाव खोलवर जाणार, समोर मात्र चॅलेंज असणार आहे ते स्वराज रामचंद्र बांबाडे. ओ हो हो, या वेळेला मात्र करणला थांबवण्यामध्ये यश मिळतंय. हमखासच या ठिकाणी स्वराज आपण धाडस पाहिलं. संपूर्ण चमू मात्र उत्तेजन करणवरती या ठिकाणी एक रूपपणा आपला एक संघपणा दाखवतोय आणि ज्याच्यामुळे करण सारखा पॉवरबाज जिगरबाज चांगला चढाईपटू मैदानाच्या बाहेर जातोय. दरम्यान अमरचं मार्गदर्शन, हिरू अण्णांचं उत्तम प्रकारचा सपोर्ट, अनेक कुशिवडेवासी आपल्या जांगलदेव कुशिवडे संघासाठी आज चांगल्या प्रकारचा सपोर्ट देण्यासाठी, चांगल्या प्रकारचा पाठिंबा दर्शवण्यासाठी या ठिकाणी उपस्थित आहेत. त्या सर्वांचं स्वागत. केवळ दोन गुणांची फारकत आहे पहिलं सत्र आणि या वेळेला मात्र आदित्य वनगे चढाईसाठी एका बाजूला आपण पाहतो एका कोपऱ्यामध्ये कोपरा रक्षक आहे तो मिथिलेश गावडे, विरुद्ध कोपऱ्याकडे चमचमता सितारा सूरज काणेकर, दोन्ही अव्वल दर्जाचे कोपरे. आणि या वेळेला मात्र आपण पाहायचंय आदित्य कशा प्रकारे या संपूर्ण चमूला सामोरा जातो. मात्र गुण न घेता सुरक्षित आपल्या मैदानावर दाखल होताना दोन मोठे खेळाडू ज्यांच्या नावाची चर्चा मित्रांनो नाक्या नाक्यात असते असे दोन्ही अव्वल दर्जाचे अष्टपैलू गुणवान खेळाडू मैदानाच्या बाहेर, रसिक मैदानाच्या बाहेर, करण मैदानाच्या बाहेर खूप मोठी पोकळी निर्माण होतीये आणि खऱ्या अर्थानं सामन्यावरती पकड निर्माण करण्यासाठी केदारनाथ क्रीडा मंडळाला एक नामी संधी, सुवर्ण संधी उपलब्ध होतीये. आता मात्र चढाईसाठी होता तो आर्यन फुटक आणि लगभग आपल्या प्रांगणामध्ये दाखल होतोय आणि सुरक्षित पुन्हा हा पहिला सेमीफायनलचा थरार या ठिकाणी संपन्न होतोय. श्वास रोखून धरणारा सामना, रोमहर्षक सामना, काटेकी टक्कर, महामुकाबल्याचं दर्शन जवळजवळ पाहिल्याचा समाधान वाटण्यासारखं निश्चितच सर्वांना एक अभूतपूर्ण वाटणारा, करिश्मादायक वाटणारा हा सामना. हो हो हो, मिथिलेश बसला जातोय, एक मोठा मासा गळाला लागतोय, कारण या ठिकाणी मिथिलेश सारख्या खेळाडूला फसवणं सोपं नाहीये मित्रांनो.
थर्ड आहे, थर्ड आहे, यांची पण थर्ड आहे.
थर्ड रेडचा बजर. आता मात्र चॅलेंज असणार आहे तो आर्यन स्वराज, समोर आबा आणि सूरज. या वेळेला परतीच तिकीट द्यायचं का कापायचं याचं मात्र गणित बांधलं पाहिजे, कारण या ठिकाणी तेज तर्रार चढाई करणारा आदित्य म्हणजे अधिक चतुर आहे. चपळ आहे मित्रांनो, या ठिकाणी अतिशय सतेज केलेला हा डॅश आणि ज्याच्यामुळे आपण पाहतोय आदित्य मैदानाच्या बाहेर. या वेळेला मित्रांनो आपण पाहतोय खऱ्या अर्थानं स्टायलिश बॉय अमरला मी धन्यवाद देतो, ज्याचं निश्चितच रणनीतीचं सूत्र जगा वेगळं असतं. या ठिकाणी अमरला खरंच धन्यवाद दिले पाहिजे. या वेळेला साहिल निर्मळच्या बाजूने जोरदार आक्रमण केलं जात आहे आणि पुन्हा एकदा पांड्याला चॅलेंज दिलं जात आहे. मित्रांनो याच पांड्यानं लक्षवेधी खेळाडू म्हणून कित्येक वेळेला, दोन वेळेला तरी ट्रॉफी जिंकलेली आहे. या वेळेला आपण पाहतोय सूरज मात्र आपल्या मैदानामध्ये पुन्हा एकदा दाखल होताना. रसिक लोंढे आज पैलू खेळाडू म्हणून ज्याने कित्येक वेळेला आपलं नाव सुवर्ण अक्षरामध्ये मित्रांनो कोरलं तोच रसिक या आपण पाहतो या ठिकाणी आर्यन फुटक चढाईसाठी या दोन्ही संघांचा लेखाजोखा आपल्याकडे, कारण जवळ केदारनाथ या संघाला भारी ठरला होता, विजेता संघ ठरला होता तो जांगलदेव कुशिवडे. मात्र आपल्या घरेलू मैदानावरती म्हणजेच केदारनाथ आंबतखोलच्या मैदानावरती फायनल मध्ये याच सामन्याचा वचपा काढला होता तो केदारनाथ आंबतखोल या संघानं. आणि आज पुन्हा एकदा संघर्ष मित्रांनो, दोन्ही संघ तुल्यबळ आणि यामधला अतिशय तेज तर्रार चढाई करणारा, सर्वांचं लक्ष केंद्रित करणारा असा चढाईपटू आर्यन फुटक चढाईसाठी आणि सुरक्षित आपल्या मैदानामध्ये दाखल. चढाईसाठी असणार आहे तो पुन्हा एकदा करण पंडव. जोपर्यंत मित्रांनो करण पंडव मैदानात तोपर्यंत मात्र खेळाचा नक्षा बदलण्याची तयारी, खेळामध्ये पूर्णपणे कायापालट करण्याची तयारी असते. तोच करण राजवरती जोरदार आक्रमण चढवलं जातंय. समोर मात्र या ठिकाणी आपण पाहतोय आबा आणि एकेरी पकडण्यासाठी तयार असणारा मध्यरक्षक आहे तो बेस्ट रेडर म्हणून काम करणारा आपल्या संघासाठी आर्यन फुटक. आर पारची लढाई आहे मित्रांनो. जर आपण विजय आपल्या बाजून खेचून आणला तरच आपण महामुकाबल्यामध्ये एंट्री करू शकतो, प्रवेश करू शकतो, अन्यथा खूप या ठिकाणी परिस्थिती बिकट आहे. पुन्हा एकदा जर्सी क्रमांक अकरा आर्यन फुटक सर्वोत्कृष्ट खेळ करण्यासाठी तयार आहे आणि या वेळेला मात्र शेवटच्या क्षणापर्यंत एक चांगल्या प्रकारची झुंज देण्याचं काम करतोय, गुण हिरावण्यासाठी आपल्यातलं कौशल्य पणाला लावतोय. आणि खऱ्या अर्थानं या ठिकाणी अष्टपैलू खेळाडू म्हणून कित्येक वेळेला किताब पटकावणारा रसिक लोंढे चढाईसाठी आहे. एक चांगली चढाई करायची आहे. समोर मात्र आपण असणार आहे ते राज खापरे यांचा बापरे. या ठिकाणी वाटलं होतं राज काहीतरी करिश्मा करून दाखवणार, पण राज मात्र थोडस असफल ठरतोय. फायदा मिळतोय तो जांगलदेव कुशिवडे संघाच्या रसिक लोंढे याला. Do or डायचा बदल. आता मात्र या ठिकाणी निर्णायक सत्रामध्ये आर्यन वरती पाळी येते. या चढाईमधून गुण हमखास प्राप्त करण्याची आणि ही संधी घेणं गरजेचं आहे. जर जीवनामध्ये आपल्याला संधीचं सोनं करता आलं तरच आपण या मैदानावरती सुवर्ण बॅक होल्ड केला जातो मित्रांनो. करण पंडव कडून परतीचे सर्व दरवाजे बंद केले जात आहेत आणि ऑल आउट दिलं जात आहे ते केदारनाथ आंबतखोल या संघाला. तीन गुणांची बरसात केली जाते. उधळण होतीये ती जांगलदेव कुशिवडे संघामध्ये आणि निश्चित आहे डिंगणी सुपुत्र अमर नाद करायचा नाही. ज्याचं तेज, ज्याच्याकडून निर्णय क्षमता अफलातून. आणि आता मात्र या कबड्डी खेळातला जादूगार त्याला संबोधलं जातं. कारण जादूगार एवढ्यासाठी मित्रांनो, कारण ज्या वेळेला गुणांची गरज असते ती उणीव भरून काढण्याची क्षमता असणारा हा जर्सी क्रमांक सात मिथिलेश, ज्याची प्रशंसा करावी आणि प्रशंसेला खरा उतरावा असा हा मिथिलेश ओंकार म्हणजे पांड्यावरती प्रहार करतोय. हाताच्या साह्यानं पांड्याला मात्र या ठिकाणी चूक करण्यासाठी बाध्य करतोय. एक गुण आपल्या संघासाठी. रसिक लोंढे चॅलेंज स्वीकारतोय, पकडण्यासाठी आमंत्रित करतोय, सावध खेळतोय. आपण पाहतोय निदान रेषेच्या आसपास खेळी करतोय, पण निश्चितच ज्याची खेळी बहरली तर मात्र विरुद्ध संघाला कमबॅक करायला खूप उशीर होतो. पण ज्यानं लगातार गुण घेण्याचा सिलसिला मित्रांनो जर चालू ठेवला तर हळूहळू हे लीड कमी होत जाणार आणि सामना आपल्या बाजून कसा विजयश्री खेचून आणायचं याचं संपूर्ण एक वेगळं थैमान डोक्यामध्ये ज्याच्या सदैव चालू असतं असा जर्सी क्रमांक सात मिथिलेश गावडे या ठिकाणी डॅश केलं जाते करणकडून मिथिलेशला आणि निश्चितच एक गुण पुन्हा एकदा जांगलदेव कुशिवडे संघाकडे जोडला जातोय. या ठिकाणी मैदानाच्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ उभे असलेल्या साईराज, आपणाला सर्वांना विनंती आहे की कृपया आपण बसून घ्या का पाठीमागे आपली बुजुर्ग मंडळी आहे त्यांना कृपया खेळ दिसू द्या. आपल्याला विनंती असेल आपण बसून घ्या. भाई जरा इकडे या. सर्वांना या ठिकाणी पुन्हा एकदा धन्यवाद. रसिक प्रेक्षकांचं मनपूर्वक या ठिकाणी स्वागत असेल.
या ठिकाणी आपल्या
या ठिकाणी आपल्या विभागाचे आणि पंचायत समितीचे माजी उपसभापती सन्माननीय या ठिकाणी संतोषजी चव्हाण आणि त्यांचे चिरंजीव या ठिकाणी, त्याचप्रमाणे जिल्हा परिषदच्या माजी जिल्हा परिषद सदस्य आणि
प्रॉपर कॉर्नर आहे मेला.
या ठिकाणी
लवडिया, तुला डुबकी मारायची तेवढंच माहिती आहे.
नियोजन समिती सदस्य, त्याचप्रमाणे एगावचा सरपंच सौ होडे मॅडम हे सर्व मान्यवर या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिलेले आहे. त्यांचा या ठिकाणी मंडळाच्या वतीनं हार्दिक हार्दिक असं स्वागत करतो.
ते सेकंद काढायची सगळी, आउट नाही व्हायचं.
शेवटची पाच मिनिटे बाकी आहे निर्णायक सत्रामध्ये.
या ठिकाणी एक मध्येच वॅगनार गाडी कोणीतरी लावलेली आहे. त्या ठिकाणी आपल्या तालुक्याचे चिपळूण संगमेश्वरचे आमदार सन्माननीय श्री शेखरजी निकम या ठिकाणी येणार आहे. कृपया रस्त्यामध्ये कोणी जी वॅगनार गाडी लावलेली आहे कृपया त्या ठिकाणी रस्ता जरा मोकळा करून द्या. ती वॅगनार गाडी वॅगनार गाडी त्या ठिकाणी जरा बाजूला काढा.
हा, हे असं काम करतात का मला समजे हसू येतं मग मला असं हिंदीमध्ये.
लगभग चार मिनिटाचा खेळ बाकी असताना आपण पाहतोय व्यासपीठावर आदरणीय संतोषजी चव्हाण साहेब आणि त्यांच्या समेत मान्यवर मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत. मिथिलेशला पुन्हा एकदा पकड. आपल्या बाजूनं सामना वळवण्यासाठी जांगलदेव कुशिवडेचा हा प्रयत्न या ठिकाणी चांगल्या पद्धतीनं चालू आहे. पाचशे दहा रुपयाचं बक्षीस आपण आहे. बघूया या बक्षिसाचा मानकरी कोण ठरतो. दरम्यान करण पंडव चढाईसाठी आहे. लगभग एक संयमी चढाई, शांत चढाई पूर्ण केली जाते. मिडलाईनच्या आसपास येतोय आणि आता आपल्याकडे लीड आहे हे ओळखून मात्र या ठिकाणी खेळी केली जाते. आपण पाहतोय तीन मिनिट आणि सत्तावीस सेकंदाचा या निर्णायक सत्रामधला कालावधी शिल्लक असताना खूप मोठा फरक घडवून आणायचा असेल तर आता मात्र आर्यनला आपल्या हातामध्ये सूत्र घेणे गरजेचं आहे. आपल्याकडून चांगल्या गुणांची कमाई करणं गरजेचं आहे. सुपर डुपर रेडचं दर्शन घडवणं गरजेचं आहे. मल्टी गुणांची या ठिकाणी कमाई करणं गरजेचं आहे. मित्रांनो, ही मात्र कमाल.
एच वन आहे रे, एच वन आहे.
दोन्ही संघाचा एक एक गुण विभागला जातो दोन्ही संघाकडे. पुन्हा एकदा एक कमाल धमालीचा हा चढाईपटू मात्र पुन्हा एकदा त्याला थांबवण्याचं, थोपवण्याचं काम केलं जात आहे. एक चांगला डिफेन्स त्याला रोखून धरतोय आणि या वेळेला मात्र बाहेर जातोय तो आर्यन फुटक. रसिक लोंढे पुन्हा एकदा चढाईसाठी, ज्याची खेळी पहिल्या सत्रामध्ये बहरली, ज्यानं आपल्या संघासाठी करणच्या साथीनं एक उत्तम दर्जाचा गुण वाढवण्याचा निश्चितच सिलसिला चालू ठेवला, ज्याच्यामुळे एक मोठा फरक आपल्याला दिसून आला.
यानंतरचा अंतिम आणि तिसरा पुकार सुकाई कुटरे जय भवानी कुंभारखाणी. सूरज चढाईसाठी आहे. निश्चितच सूरज कडून अपेक्षा असणार आहेत आपल्या संघाला एक मजबूत स्थिती देण्याचं काम करू शकतो. एक उत्तम दर्जाचा हा चढाईपटू आणि पुन्हा एकदा त्याला पकड होतीये. लगातार सफल एक मोठा दबाव वाढला जातोय. दोन मिनिटं आणि पाच सेकंदाचा कालावधी शिल्लक आहे. खूप मोठं अंतर तयार होत आहे. Do or डायचा बजर वाजला जातोय. करो या मरोची परिस्थिती निर्माण होतीये. जर जकडला गेला, पकडला गेला, जर याची खेळी थांबवण्यात आली तर मात्र दोन गुणांचा इजाफा, दोन गुणांची वाढ होऊ शकते ती केदारनाथ आंबतखोल संघामध्ये. लगभग एक मिनिट आणि पंचेचाळीस सेकंदाचा खेळ निर्णायक सत्रामधला बाकी असताना बंटीच्या बाजूने जोरदार आक्रमण केलं जात आहे. काउंटडाऊन वाढलं जात आहे. या ठिकाणी मात्र धडकन तेज होत आहे, चूक होते ती डिफेन्स कडून, गरज नसताना हा वाया गेलेला गुण. खरं म्हटलं तर गरज नव्हती या ठिकाणी बंटीला, कारण आदित्य याची ही चढाई जवळजवळ संपुष्टात येत होती. पण असं म्हटलं जातं देणं नाही घेणं आणि कंदील लावून येणं. खरं म्हटलं तर गरज नसताना दिलेला हा गुण मात्र पुन्हा एकदा संघाची स्थिती मजबूत करतोय तो जांगलदेव कुशिवडे. आणि आता मात्र एक मिनिट आणि सात सेकंदाचा निर्णायक सत्रामधला कालावधी शिल्लक असताना एक मोठी मजबूत स्थिती निर्माण केली जाते जांगलदेव कुशिवडेकडून.
या ठिकाणी आपण जर सूचना ऐकत असाल तर मेघना फुटक, दक्षता दत्ताराम फुटक आणि सुरेखा फुटक कृपया आपण स्टेजकडे या.
अंतिम आणि तिसरा पुकार या ठिकाणी सुकाई कुटरे जय भवानी कुंभारखणी. या ठिकाणी लगभग औपचारिकता बाकी आहे, कारण जर्सी क्रमांक एक स्वराज बांबाडी चढाईसाठी आणि पहिला महामुकाबल्यामध्ये.